तेलंगणातल्या नागर कुर्नूल जिल्ह्यातील अवंचा या गावात एक भारी गणपती आहे, ज्याचं नाव आहे ऐश्वर्य गणपती, म्हणजेच अवंचाचा मोनोलिथ गणपती. याची खासियत म्हणजे इथली गणपतीची मूर्ती ही एका मोठ्या दगडात कोरली आहे, म्हणूनच याला मोनोलिथ गणपती म्हणतात. पश्चिम चालुक्य राजवंशाच्या एका राजाने बाराव्या शतकात ती बांधली असं काही लोक मानतात, तर काही लोक ही मूर्ती स्वयंभू असल्याचं म्हणजेच आपोआप तयार झाल्याचं मानतात. यामुळे इथे भक्तांची श्रद्धा ही खूप आहे. अवंचा गावात हे मंदिर गणेश चतुर्थीला एकदम गजबजतं. मूर्ती जवळपास दहा ते बारा फूट उंच आहे आणि एका खडकात कोरलेली आहे, त्यामुळे ती पाहायला एकदम वेगळी वाटते. ही मूर्ती पांडवांच्या काळातली आहे असंही म्हणतात, त्यामुळे याचं ऐतिहासिक महत्त्वही आहे. मंदिराचा परिसर हा एकदम शांत आणि निसर्गरम्य आहे, त्यामुळे इथे आल्यावर मन प्रसन्न होतं. गणेशोत्सवात इथे खूप धामधूम असते. रोज सकाळ संध्याकाळ पूजा, अभिषेक, आरती चालते. लोक मोदक, लाडू, दुर्वा आणि लाल फुलं इथे चढवतात. भक्त इथे सुख समृद्धीसाठी येतात आणि अडचणी दूर व्हाव्यात म्हणून प्रार्थना करतात. ही देशातली सर्वात उंच मोनोलिथ गणेश मूर्ती असल्याचं मानलं जातं, त्यामुळे सगळ्या भाविकांसाठी हा मोनोलिथ गणपती एक अनमोल ठेवा आहे.